नमस्कार, Satark Police Times तुमचं स्वागत आहे. आज आपण नवी मुंबईमधील कोपरखैरणे ई वॉर्डमध्ये आहे. इथे आपण बघतोय की इथे बुद्धप्रकाश दिलपाक हे समाजसेवक आहेत, ते इथे आमरण उपोषणाला बसले आहे. विषय असा आहे की 2022मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने संपूर्ण नवी मुंबईमध्ये जे लाईटचे जुने पोल होते ते बदलण्याचं कॉन्ट्रॅक्ट काढलेलं. तर यांनी कोपरखैरणे ई विभागमध्ये बुद्धप्रकाश दिलपाक यांनी विचारलेलं की इथे जे कॉन्ट्रॅक्ट ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं आहे तर त्याच्या संदर्भात त्यांनी माहिती विचारलेली की इथे किती पोल इथे जुने होते, किती पोल इथे बदलण्यात आले, त्याच्या कामाचं स्वरूप कसं आहे. तर याच्यामध्ये बुद्धप्रकाश दिलपाक यांचा असा आरोप आहे की या कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. तर आपण आज ते उपोषणाला, आमरण उपोषणाला बसले, तर आपण त्यांच्याशीच आपण संवाद साधूया, नेमके प्रकरण काय आहे. आज तुम्ही इथे आमरण उपोषणाला बसले आहेत, तर तुमच्या याच्यामध्ये काय मागणी आहे, तुमच्या याच्यामध्ये काय मुद्दे, तुमच्याकडे हे तुमच्यावर आमरण उपोषणाला बसण्याची वेळ का आली?
तर विषय असा आहे, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील बेलापूर ते दिघा ह्या संपूर्ण विभागामध्ये एकूण 8 वॉर्ड येतात, म्हणजे अर्थातच 8 विभाग येतात. या 8 विभागांना त्यांच्या विभागातल्या जे काही कालबाह्य किंवा खराब झालेले विद्युत विभागाचे पदपथावरचे जे आपण विद्युत खांब म्हणतो, त्याला लाईटीचे खांब म्हणतो, हे खांब बदलण्याचे अधिसूचना देण्यात आल्या होत्या की तुमच्या विभागातले स्ट्रक्चर ऑडिट करून त्याचा रिपोर्ट सादर करावा. त्याच्यानंतर त्यांनी असा रिपोर्ट सादर आला नवी मुंबई महापालिकेकडे, पूर्ण नवी मुंबई क्षेत्रामध्ये काहीतरी 17,303 असे काहीतरी पोल हे कालबाह्य आणि खराब झालेले आहेत. या विषयावरती ठराव मंजूर करून हे बदलण्याचं काम नवी मुंबईने प्रत्येक विभागाला विभागनिहाय वाटून देण्यात आलं. असंच एक घणसोली विभागामध्ये काम चालू होतं. त्यावेळेला मी घणसोली विभागामध्ये सर्वप्रथम 11/10/2023 रोजी मी त्या ठिकाणी RTI टाकला की सदर कामाबाबत मला संपूर्ण माहिती मिळावी, हे काम कोणत्या स्वरूपाचं आहे. तर 2 महिने उलटल्यानंतर देखील मला त्या ठिकाणाहून माहिती मिळाली नाही. त्या अनुषंगाने मी कार्यकारी अभियंता प्रवीण गाडे यांच्याकडे 24/11 रोजी मी त्यांच्याकडे प्रथम अपील केलं. प्रथम अपिलानंतर त्यांनी मला अपिलाच्या दिवशी आदेश देण्यात आला की 7 दिवसाच्या आत माहिती उपलब्ध करून देण्यात यावी, असे त्यांनी जनमाहिती अधिकाऱ्यांना सुनावणी दरम्यान सांगितले, सूचना दिल्या, निर्णय दिला त्यांनी.
सूचना दिली, निर्णय.
परंतु त्याच्यानंतर देखील मला वाटतं सुनावणी ही 7/12/2023ला झाली.
हां
आज जवळजवळ आज 4/3/2024 चालू आहे, म्हणजे जवळजवळ 4 महिने, 2 महिने तर पूर्ण उलट 3 महिने पकडूया जवळपास.
हां हां हां.
त्यांनी मला अद्यापही माहिती दिली नाही,
तुम्हाला त्यांनी अद्याप एकही पेपर याच्या संदर्भात माहितीचा सादर केला नाही, मिळाला नाही तुम्हाला?
सादर केलेला नाही, अजिबात नाही, एकही पेपर मला दिलेला नाही. तरी देखील तुम्ही आता जे आहे ते घेऊन जावं म्हणून माझ्या हातात काही कागद, 4-5 कागद टेकवली, पण मी त्यांना नकार दिला.
बर.
ह्याच्यावर कव्हर नोट नाही आहे तोपर्यंत हे रितसर होत नाही आणि त्याच्यावर तुमचा माहिती अधिकाराचा स्टॅम्प देखील नाही आहे.
हां हां हां. रितसर होत नाही. बरोबर. हां
त्यांनी मला तशीच माहिती दिली. मग त्याच्या अनुषंगाने मला परत त्याच्यात मी थोडंसं अभ्यास केला.
हां
त्याच्यानंतर मला असं निदर्शनास आलं की हे पूर्णपणे काम जे झालेलं आहे पूर्णपणे भोगस काम झालेलं आहे, पूर्ण भोगस काम झालेलं आहे.
हां हां. बोगस आहे असा तुमचा आरोप आहे.
100% आरोप आहे. मी असं समजतो की मला माहिती न देण्याचं कारण म्हणजे ह्या पूर्ण कामामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार झाला असेल, अनियमितता झाली आहे आणि पूर्णपणे गैरव्यवहार झालेला आहे. त्याच अनुषंगाने घनसोली वॉर्डमधून मला जी तात्पुरत्या स्वरूपाची माहिती मिळाली त्याच्यामध्ये मी दाखवू इच्छितो तुम्हाला की हे कालबाह्य झालेले खांबासंदर्भातचे कामाचे आपण छायाचित्रण म्हणतो, फोटो म्हणतो, GPS photo लागतात आपल्याला.
पण ह्याला GPS photo, पालिकेच्या प्रशासनाच्या पुढचे तुम्ही फोटो जेव्हा अधिकारी काढतात त्याला GPS photo लागतात, मग हे GPS photo आहेत का?
GPS हे नाही आहेत, GPS photo नाही आहेत, एकही GPS photo नाही आहे. आणि मी त्यांच्याकडे जी मागणी केलेली आहे ते स्टील कॉन्क्रीटची तुम्ही गुणवत्ता चाचणी, त्याला क्युरिंग केल्याचा रिपोर्ट पाहिजे मला, स्टीलला तुम्ही केमिकल ट्रीटमेंट केली आहे का आणि कोणत्या प्रकारचं तुम्ही स्टील वापरलेलं आहे, आणि ज्या वेळेला तुम्ही केबल टाकताय, वायरिंग टाकताय, त्याला तुम्ही 0.9 म्हणजे अर्थात 1 मीटर तुम्हाला खोदकाम करायचं आहे.
हां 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 हां. बरोबर बरोबर. हां हां. काम
ते खोदकाम तर नाही आहे, मला वाटतं काहीतरी 4-5 इंच खोदकाम करून त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आणि बिल घेतलेलं आहे 1 मीटरचं. काही ठेकेदारांनी बिलसुद्धा घेतलेले आहेत,
बिलं सबमिट केली आणि ती बिलं त्यांना पास होऊन पैसे मिळाले.
बिल पास पैसेही मिळाले. काही लोकांचं आता मला तोंडी माहितीच जनमाहिती अधिकाऱ्यांनी अशी दिली की आम्ही काही जणांना बिलं दिलेले आहेत, अर्धी बिलं झालेत, त्यांचा कार्यादेशाचा कार्यकाल सुद्धा संपलेला आहे, तरी त्यांचे काय काय ठिकाणी कामं चालू आहेत.
हां हां हां.
त्यांच्या मनानुसार आवडीनुसार ते लोक कामं करतात, मनानुसार ते लोक बिलं घेतात.
पण हे जे असं झालं मग त्याच्यावर ॲक्च्युली जर एखादा कॉन्ट्रॅक्टरने वेळेत काम पूर्ण केले ना त्याच्यावर दंड बसतो, दंडात्मक कारवाई होते किंवा त्याला काळ्या यादीत टाकले जाते, असं काही ते त्यांनी त्यांच्यावर काय कारवाई केल्याचं तुम्हाला?
बरोबर बरोबर. नाही ना, आता कसं आहे याच्यामध्ये आपलं कार्यकारी अभियंता आणि शहर अभियंता आणि वरिष्ठांचा जर हात असेल त्यांचा आशीर्वाद असेल तर खालचे अधिकारी त्यांचं काहीच करू शकत नाहीत ना. आणि आम्ही तर काय, आमचा तर विचारण्याचा फक्त एक अधिकार म्हणून आम्ही विचारतो. याबाबतही मी त्याच्या डेप्युटी इंजिनियर म्हणजे उपअभियंत्यांना विचारलं होतं की बाबा याची वर्क ऑर्डर संपले, तुम्ही म्हणताय अजून काम चालू आहे आणि अर्ध बिल घेतलं आहे, तुम्ही वेळेतच बिल सादर केलं पाहिजे, वेळेत काम पूर्ण केलं पाहिजे त्यांनी. असं कुठलंही न होता अजूनही मला वाटतं घनसोली विभागामध्ये काम चालू आहे, ऐरोली विभागामध्ये काम चालू आहे. म्हणजे पूर्णपणे काय यांचा मनमानी कारभार आहे आणि कुठून तरी कशा तरी पद्धतीनं ठेकेदाराची घरं भरायचे काम आज या ठिकाणी विद्युत विभागाच्या उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता यांच्या माध्यमातून होत आहे.
आता याच्यामध्ये
आता हा विषय दुसऱ्या भ्रष्टाचाराच्या मार्गाला जातो.
भ्रष्टाचाराच्या मार्गाने जातोय असं तुम्हाला वाटते का?
हो हो हो, 100% याच्यामध्ये भ्रष्टाचाराच्याच मार्गाने तो गेलेला आहे आणि अजूनही तो संपलेला नाही आहे. कार्यादेश संपलेत पण ते काम चालू आहे. म्हणजे ह्याचे टेंडर अमाऊंट अजून किती वाढू शकते हे हां, त्याला अजून परत आता हे 86 कोटीचं काम आहे एकूण पूर्ण नवी मुंबई महापालिकेतलं जे काम आहे ना ते टोटल 86 करोड रुपये.
किती वाढू त्याला पुरवणी जोडली जाऊ शकते,
मग आता ह्याच्यात किती अजून वाढेल याची काय कल्पना नाही ना.
काही कल्पना नाही.
जर यांना कोण विचारणार नसेल तर हे लोक अजून 86चे परत कधी 95 होतील, 96 होतील, कदाचित हा आकडा 100 कोटीच्या पलीकडे जाऊ शकतो. म्हणून मला या संदर्भात ह्या भ्रष्टाचाराला आळा घालावा किंवा आळा बसावा यासाठी मी हे आता उपोषण करत आहे. तात्काळ ह्या जे आता कामं चालू आहेत त्याला स्थगिती मिळावी, त्याच्यावरती पहिला चौकशी व्हावी आणि आतापर्यंत किती बिलं सादर झालेत, ज्या ज्या ठेकेदारांनी ह्या कामामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे त्या सर्व ठेकेदारांना त्यांनी काळ्या यादीत समाविष्ट करावे आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी आणि यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी जे संबंधित अधिकारी आहेत. हो.
याच्यामध्ये साधं यांनी RTIच्या माध्यमातून ही माहिती विचारलेली की नवी मुंबई महानगरपालिकेच्या विद्युत विभागात जे पोल बदली केले गेले तर त्यात किती पोल बदली केले गेले याची त्यांनी या कोपरखैरणे विभागाची माहिती मागितलेली, परंतु त्यांना ही माहिती देण्यासाठी टाळाटाळ केली गेली आणि जेव्हा ती माहिती दिली त्याच्या सत्यप्रती न देता त्यांना फक्त झेरॉक्स दिल्या गेल्या, ना त्याच्यावर गुगल मॅपचा फोटो दिले गेले, त्याच्यावर ना गुगल मॅप होता, ते साधे फोटो काढले गेलेले होते. आणि याच्या पुढे जाऊन आता यांचा असा आरोप आहे की ह्या सर्व प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याची शक्यता आहे. त्यामुळे आज तिथे ते उपोषणाला बसलेत आणि ही माहिती देण्यासाठी ज्या ज्या लोकांनी, ज्या अधिकाऱ्यांनी दिरंगाई केली त्या सर्वांवर निलंबनाची कारवाई व्हावी अशी त्यांचं म्हणणं आहे. तर पाहूया, मी या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आहेत नार्वेकर साहेब यांना सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर या प्रकरणामध्ये लक्ष घालून हे जे उपोषणाला बसलेत बुद्धप्रकाश दिलपाक यांना न्याय मिळवून द्यावा आणि आपले जे अधिकारी जे कोण याच्यामध्ये गुंतलेत त्यांच्यावर योग्य ती कठोरात कठोर कारवाई करावी. सतर्क पोलीस टाइम्ससाठी प्रतिनिधी अमोल राणे, कॅमेरामॅन धुमाळ साहेब यांच्याबरोबर.